नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य प्रदेशवरील डिप्रेशन आता उत्तर प्रदेशकडे सरकलं असून त्याचा प्रभाव वाढला आहे, परंतु त्याचं अस्तित्व उद्या दुपारनंतर कमजोर होण्याची शक्यता आहे. आपण जर भारतीय हवामान खात्याने दिलेल्या ट्रॅकचा विचार केला तर मध्य प्रदेशवर नव्याने तयार झालेलं डिप्रेशन मध्य प्रदेशमधून आता उत्तर प्रदेशवर सरकलं आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर अंदाज बघितला तर आज कोकण किनारपट्टी आणि थोडं जळगाव जिल्ह्याच्या काही भागात, संपूर्ण विदर्भात विरळ स्वरूपामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. मात्र पावसाचा जोर महाराष्ट्रातला कमी झाला आहे. मध्य प्रदेशवरील डिप्रेशन आता उत्तर प्रदेशकडे सरकलं आहे. दिल्ली आणि उत्तर प्रदेश असा त्याचा प्रभाव आहे. नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे बांगलादेश, पश्चिम बंगालच्या बाजूने बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडून तयार होण्याची शक्यता आहे. साधारण चौदा तारखेला उत्तर भारतातील डिप्रेशनचा प्रभाव संपणार आहे. त्याचवेळेस नव्याने कमी दाबाचं क्षेत्र हे पूर्व भारताकडून सक्रिय होण्याची शक्यता आहे. या नवीन कमी दाबाच्या प्रभावाने कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होत राहणार आहेत. पूर्व विदर्भातही पावसाची शक्यता राहील. इतरत्र पूर्णतः पाऊस उघडलेला असेल. जी एफ एस मॉडेलने मात्र विदर्भामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या काही भागात नवीन कमी दाबाचा प्रभाव पडण्याचा अंदाज प्राथमिकदृष्ट्या व्यक्त केला आहे. महाराष्ट्राच्या खास करून पश्चिम विदर्भात, मराठवाड्याच्या उत्तरेकडील भागात म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली या काही जिल्ह्यात याचा प्रभाव पडण्याचा अंदाज आज व्यक्त करण्यात आला आहे एकोणीस तारखेला. आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा त्याचा प्रभाव पडेल असं जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे. गुजरातवर हे साधारण वीस तारखेला सरकून जाईल असा अंदाज आहे. साधारण बावीस तारखेपासून महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भात उद्या पावसाची शक्यता आहे. इतरत्र पूर्णतः उघडीप राहील. कोकण किनारपट्टी आणि पूर्व विदर्भ पावसाची शक्यता चौदा तारखेलाही आहे. इतरत्र पूर्ण उघडीप आहे. विदर्भासहित पावसाचा प्रभाव पंधरा तारखेला कमी होतोय, मात्र कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होणार आहेत. नवीन कमी दाबामुळे पूर्व विदर्भात सोळा तारखेला पुन्हा पावसाची शक्यता पूर्व भागात राहील आणि कोकणातील पाऊसही वाढण्याची शक्यता आहे. सतरा तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ परिस्थितीचा प्रभाव वाढेल.
यामध्ये विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. नागपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, अकोला या जिल्ह्यात सतरा तारखेला पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होत राहतील, इतरत्र विरळ पावसाची शक्यता आहे. अठरा तारखेला देखील विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, मराठवाड्यात विरळ पावसाची शक्यता असू शकते. कोकणातही विरळ पाऊस होईल. खंडाचा महाराष्ट्रातील प्रभाव कमी होऊन ढगाळ वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात तयार होण्याची शक्यता एकोणीस तारखेपासून आहे. वीसपासून पावसास अनुकूल वातावरण बंगालच्या उपसागराकडून बनायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात प्रत्यक्ष पावसास अनुकूल वातावरण एकवीस तारखेला बनेल. स्कायमेटनुसार विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं बावीस तारखेपासून पावसाला सुरुवात होईल असा अंदाज आहे. हे पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात तेवीस तारखेला वाढत जाईल. चोवीस तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे. अगदी पंचवीस तारखेला आपण बघतो संपूर्ण राजस्थान, बहुतांश गुजरात, दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर भारतात पावसाचा प्रभाव कमी होतोय. आपण सव्वीसला बघतो की मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पूर्व भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये, मध्य भारतामध्ये पावसाळी वातावरण जरी असलं तरी मान्सूनचा बर परतीच्या प्रवासासाठी बऱ्यापैकी अनुकूल वातावरण आपल्याला बावीस तारखेपासून सव्वीस तारखेच्या दरम्यान तयार होताना दिसतंय. यापुढे पडणारा पाऊस हा दक्षिणेतून म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात वाढणार आहे. म्हणजे मराठवाड्याचा दक्षिणी भाग यामध्ये लातूर, धाराशिव, सोलापूर, बीडचा दक्षिणी भाग, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या काही भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. त्याचा प्रभाव जवळपास अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बीड असा पुढेही वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रातील पाऊस कमजोर झालेला आहे. थोडं कोकण आणि विदर्भात वातावरण तयार होतं आहे. आपण जर हे वातावरण बघितलं तर चौदा पंधरा तारखेला मध्य प्रदेशहून उत्तर प्रदेशवर सरकलेला कमी दाब कमजोर होईल. नवीन कमी दाबाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता छत्तीसगड, मध्य प्रदेश, ओरिसा, विदर्भ अशी आहे. विदर्भाच्या उत्तरेकडून आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचा थोडा प्रभाव पडेल, मात्र मध्य प्रदेशवर अतिवृष्टीची शक्यता आहे. जवळपास गुजरातपर्यंत त्याचा प्रभाव पडेल.
नाशिक पश्चिममध्येही त्याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता आहे. मात्र जसं हे क्षेत्र गुजरातवर सरकतंय तसं नवीन पावसाळी क्षेत्र महाराष्ट्राच्या दिशेने विशाखापट्टणमकडून तयार होत आहे. जसं हे क्षेत्र महाराष्ट्राकडे पुढे सरकेल तसं महाराष्ट्रात नवीन पावसाळी वातावरण तयार होईल. त्यामुळे साधारण आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितले की बावीस तारखेपासूनच महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात होईल. पुढे चोवीस पंचवीस तारखेला देखील याचा प्रभाव महाराष्ट्रावर राहणार आहे. यापुढे बंगालच्या उपसागरात खूप बदल होतील. अरबी समुद्रातही पोषक स्थिती निर्माण होईल. हा परतीच्या पावसाचा कालावधी आहे. आपण सत्तावीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर हे वातावरण जवळपास मध्य प्रदेशपर्यंत आहे. त्यामुळे जलद गतीने मान्सूनचा परतीचा प्रवास होणार नाही, त्यात अनेक अडथळे तयार होणार आहेत. मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी पावसाचं वातावरण तयार होणार आहे. ज्या भागात पाऊस कमी झाला आहे, खास करून पर्जन्यछायेच्या प्रदेशामध्ये, तिथेही पाऊस होणार आहे. दक्षिण कोकणात पाऊस होणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. त्यामुळे ज्याही विभागातून आता आपल्याला तक्रारी आहेत की या ठिकाणी पाऊस कमी झाला आहे, त्या ठिकाणी अजून पाऊस येणार आहे, मोठे पाऊस अजून होणार आहेत. त्यामुळे नदींना पाणी आणि विहिरींना पाणी देखील येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार चिंता करायची गरज नाही. मध्य प्रदेशवर तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र उत्तर भारतात निघून गेलंय. उत्तर प्रदेशवर त्याचा प्रभाव पडतोय, त्यामुळे त्याचा फार आपल्याला आता विचार करण्याची गरज नाही. आपण महाराष्ट्राचा अंदाज सांगतो. त्यामुळे आपण जर धावता अंदाज पुढच्या कमी दाबाचा बघायला सुरुवात केली तर उत्तर भारतातील कमी दाब साधारणपणे तेरा चौदा तारखेपर्यंतच आहे, त्यानंतर त्याचं अस्तित्व संपणार आहे. परंतु नवीन कमी दाब बंगालच्या उपसागराच्या उत्तरेला तयार होतोय आणि हा छत्तीसगड, ओरिसा, मध्य प्रदेश असा पुढे सरकणार आहे. तो गुजरातपर्यंत जाऊ शकतो असं काही मॉडेल दाखवत आहेत. महाराष्ट्राच्या खास करून विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचा प्रभाव पडेल असंही काही मॉडेल दाखवत आहेत. त्यामुळे नेमकी याचा परिणाम सतरा अठरा तारखेला महाराष्ट्रात होऊ शकतो असा एक प्राथमिक अंदाज काही मॉडेल देत आहेत. तर आपण बघतो की सोळा सतरा तारखेला ते खूप दूरवर आहे, म्हणजे बिहारच्या दरम्यान ते उत्तर प्रदेशच्या दरम्यान या मॉडेलने दाखवलं आहे. त्यामुळे तसा इतर मॉडेलच्या तुलनेत त्याचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होईल असं दिसत नाही. सारांश स्वरूपात जर सांगायचं झालं तर हा कमी दाब उत्तर भारतातून किंवा मध्य भारतातूनच पुढे सरकतोय, त्यामुळे त्याचा महाराष्ट्रावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होईल असं प्राथमिकदृष्ट्या वाटत नाही.
आपण बघतो की एकवीस तारखेला पुन्हा एक नवीन चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते आहे आणि ही साधारण विशाखापट्टणमच्या दरम्यान असल्यामुळे विजयवाडा आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान जेव्हा कमी दाब तयार होतो किंवा चक्राकार स्थिती निर्माण होते तेव्हा महाराष्ट्रात नक्की पाऊस होतो असा अंदाज आहे. त्यामुळे या चक्राकार स्थितीचा परिणाम महाराष्ट्रातील हवामानावर होईल आणि एकवीस बावीस तारखेपासून महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात होईल असा आपला अंदाज आहे. आपण थोडं असं बघतो आहोत की आता थोडी ढगाळ परिस्थितीचा अंदाज येऊ लागला आहे. म्हणजे दहा दिवसाचा अंदाज बघितला तर हा एकवीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे आणि तसा एकवीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात फार पाऊस नाही आहे. त्यामुळे बावीस तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तर आपण असं बघतो की उद्याच्या सकाळच्या व्हिडिओमध्ये आपल्याला या ठिकाणचं चित्र आता बदललेलं दिसेल आणि नवीन चक्राकार स्थिती जर विशाखापट्टणमजवळ तयार झाली तर नक्की महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. तर आपण बघूयात की कोकण किनारपट्टीला पावसाचं प्रमाण चालू राहणार आहे. इतरत्र फारसा प्र पावसाचा प्रभाव दिसत नाही. थोडं पूर्व विदर्भात म्हणजे गोंदिया, गडचिरोली, भंडारा या काही थोड्या जिल्ह्यांमध्ये पावसाळे वातावरण राहू शकतं. जळगाव जिल्ह्यात विरळ पावसाच्या सरी राहू शकतात. बाकी फारसं नाशिक पश्चिमलाही पाऊस राहू शकतो, पण विशेष पावसाची शक्यता नाही महाराष्ट्रामध्ये पुढील दहा दिवस. जर माल सुकत असेल तर आपण पाणी देऊ शकता. तेरा तारखेला उद्या थोडं पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये, गडचिरोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. कोकणातही विरळ सरी होऊ शकतात. चौदा पंधरा तारखेपासून जवळपास एकवीस तारखेला महाराष्ट्रात पावसाच्या वातावरणासाठी अनुकूल स्थिती निर्माण होणार आहे आणि त्यामुळे पावसास अनुकूल ढग महाराष्ट्रात निर्माण होतील. एकवीस तारखेला विरळ पावसाला सुरुवात होईल, परंतु हे पावसाचं प्रमाण बावीस तारखेपासून वाढायला सुरुवात होणार आहे. त्यामुळे जरी उद्यापासून जवळपास वीस तारखेपर्यंत पावसाचं प्रमाण कमी असलं तरी पाऊस गेलेला नाही आहे. आता परतीचा पाऊस सुरू होणार आहे आणि साधारण परतीचा पाऊस बावीस तारखेपासून तर सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत सक्रिय होणार आहे आणि नंतर त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रावर पडायला सुरुवात होईल असा आपला अंदाज आहे. त्यामुळे सर्वांनी लक्षात ठेवा, जोरदार मुसळधार अशा स्वरूपाचा परतीचा पाऊस महाराष्ट्रात होणार आहे. शिवाय आपला अंदाज आहे की परतीच्या पावसामुळे ज्या विभागात पाऊस कमी झालेला आहे त्या ठिकाणची पावसाची गरज भागेल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.